नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये कच्च्या केळ्यापासून मस्त कुरकुरीत आणि झणझणीत काप बनवणार आहोत. हे काप चवीला अप्रतिम लागतात. व्हेज खाणाऱ्यांसाठी तर हा बेस्ट ऑप्शनच आहे. अगदी फिशसारखीच चव लागते या कापला. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी ही दोन कच्ची केळी घेतली आहेत आणि एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. सुरुवातीला आपण या केळ्यांची देठं काढून साल काढून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि हा केळीच्या मागचा भाग देखील काढून टाकूया. आता आपल्याला या केळीचे दोन भाग करून याचे अगदी पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर पातळ काप केले तर हे काप अगदी कुरकुरीत होतात. त्यानंतर हे सर्व कापलेले काप आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे, कारण या कच्च्या केळ्यांना चीक असतो. अशा प्रकारे तो या पाण्यामध्ये निघून जाईल. पंधरा मिनिटे आपल्याला पाण्यामध्ये ही केळी अशीच ठेवून द्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर आपल्याला केळी धुवून घ्यायची आणि एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. हा बघा, पाण्यामध्ये सर्व चीक उतरला आहे. त्यानंतर आपण या कापावर हे आगळ एक चमचाभर ओतणार आहोत. आगळमुळे थोडा आंबटपणा येतो केळ्याच्या कापांना, त्यामुळे या कापांना चव आहे ना अगदी मच्छीसारखीच येते. आता आपण कोरडे मसाले टाकूया. एक चमचा काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि चवीपुरता मीठ. आता हे सर्व मसाले आपल्याला ह्या कापला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित चोळून लावायचे आहेत, म्हणजे सर्व मसाला केळ्याच्या प्रत्येक कापाला व्यवस्थित लागेल. आता मसाला लावून झालेले काप एका बाजूला दहा ते पंधरा मिनिटे ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. एका ताटामध्ये अर्धी वाटी अगदी बारीक रवा घेतला आहे. जर बारीक रवा नसेल तर तो एकदा मिक्सरला लावून घ्यायचा, म्हणजे बारीक होईल. आणि त्यामध्ये दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कापांना कुरकुरीतपणा जास्त येईल. आता रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा चवीपुरता मसाला आणि मीठ टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपले मॅरिनेट करायला ठेवलेले काप आहेत ते या रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत. प्रत्येक कापावर सुरुवातीला चमच्याने अशा प्रकारे रवा पसरवून घेऊया. त्यानंतर मग आपल्याला हाताने दोन्ही बाजूने रवा अगदी व्यवस्थित लावायचा आहे. अशा प्रकारे सर्व कापांना आपण रवा लावून घेऊया. आणि आता गॅसवर आपण तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल ओतून हे तेल पूर्ण तव्याभर पसरवून घेऊया. आता रवा लावलेले काप आपल्याला तव्याला मधोमध न ठेवता अगोदर बाजूने लावून घ्यायचे आहे, कारण अगोदर जर आपण मधोमध काप ठेवले तर मधल्यामध्ये हे काप पटकन करपू शकतात. त्यामुळे बाजूने काप लावून घ्यायचे, त्यानंतर मध्ये ठेवायचे आहे. आणि सर्वात शेवटी थोडंसं बाजूने तेल वगैरे ओतून आपल्याला मंद ते मध्यम आचेवर हे काप छान कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटानंतर एक बाजू व्यवस्थित शेकली की दुसऱ्या बाजूने देखील काप पलटी करून थोडंसं तेल टाकून अगदी कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करायचे आहेत. अशा प्रकारे इथे आपले केळीचे कुरकुरीत आणि झणझणीत असे अगदी चवीला अप्रतिम लागणारे काप तयार आहेत. हे काप आपण असेच देखील खाऊ शकतो किंवा जेवताना तोंडी लावायला घेऊ शकतो, किंवा आपल्याला जर हे काप लहान मुलांना सॉसबरोबर खायचे असतील तर सॉसबरोबर देखील खायला देऊ शकतो.
खूप छान लागतात हे काप, तुम्ही देखील करून पहा. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी तर नक्कीच करून पहा. अगदी फिशच्या चवीचे बनून तयार होतात आणि अगदी कुरकुरीत राहतात. चला तर मग तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज घेऊन येईल, त्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.